आम्ही सरकारमध्ये आहोत पण एसटी कर्मचाऱ्यांच्या बाजूने उभे आहोत. सरकारनं एसटी कर्मचाऱ्यांच्या मागण्यांकडे दुर्लक्ष का केलं? आमदार गोपीचंद पडळकरांनी दुपारी हे विधान केलं. संध्याकाळी त्यांना सर्वोत्कृष्ट संसदपटू या पुरस्काराने सन्मानित करण्यात आलं. याकडे फक्त योगायोग म्हणून पाहता येणार नाही. मुख्यमंत्री एकनाथ शिंदेकडे परिवहन खातं आहे. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांचे खास असलेले पडळकर आक्रमक झालेत. संपाच्या आडून सीएम डीसीएम भांडतायत का हा प्रश्न आता विचारला जातोय. नमस्कार, मी Sameer More, Times of Democracy TOD मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. 2021ला महाविकास आघाडीचं सरकार होतं. मुख्यमंत्री होते उद्धव ठाकरे आणि अनिल परब परिवहन मंत्री. याच वेळी दिवाळीच्या आधी एसटी कर्मचाऱ्यांचं आंदोलन पेटलं. विरोधी बाकावर बसलेल्या भाजपकडून आमदार गोपीचंद पडळकर आणि आमदार सदाभाऊ खोत मैदानात उतरले. पडळकरांनी धनगर नेत्याचा टॅग बाजूला केला. एसटी कर्मचारी संघर्ष सेनेची स्थापना केली. पुढे महायुतीचं सरकार आलं. प्रकरण थंड बस्त्यात गेलं. आता एसटी कर्मचाऱ्यांनी नव्याने आंदोलनाची हाक दिली आहे. एसटी कामगारांच्या महत्त्वाच्या प्रश्नांची सोडवणूक होत नाहीये. यामुळं कामगारांमध्ये नाराजी निर्माण झाली आहे. आता ही नाराजी संपामध्ये बदलताना दिसते. एसटी महामंडळातील बहुतांशी संघटना एकत्र आल्यात. त्यांची संयुक्त कृती समिती स्थापन करण्यात आली आहे. या समितीद्वारे राज्य शासनाच्या कर्मचाऱ्यांप्रमाणे एसटी महामंडळातील कामगारांना वेतन द्यावं, कर्मचाऱ्यांना सातवा वेतन आयोग देण्याबरोबरच मागील वेतनवाढीतील फरक दूर करणे, महागाई भत्त्याची थकबाकीची रक्कम देणे, मागील करारातील त्रुटी दूर करणे, याबरोबरच शिस्त व आवेदन पद्धतीमधील बदल, मेडिकल कॅशलेस योजना सर्व कर्मचाऱ्यांना लागू कराव्यात या प्रलंबित मागण्या मांडण्यात आल्यात. सध्या सणासुदीचे दिवस आहेत. मोठ्या प्रमाणात नागरिक एसटी बस सेवेवर अवलंबून आहेत. असा असतानाच एसटीची सेवा ही विस्कळीत झाली. एसटी कामगार संयुक्त कृती समितीने संपाची हाक दिली आहे. एसटी कर्मचाऱ्यांच्या प्रलंबित मागण्या मान्य झालेल्या नाहीत, त्यामुळे 3 सप्टेंबर पासून ते बेमुदत संपावर गेलेत. सत्तेत सामील असलेल्या पडळकर आणि खोत या दोन आमदारांनी पुढाकार घेतला. यामुळे अनेकांच्या भुवया उंचावल्यात. एसटी कर्मचाऱ्यांच्या आंदोलनाला पाठिंबा असल्याचं त्यांनी सांगितलं. हे करताना पडळकरांनी कागदपत्रे दाखवत हिशोब मांडला. राज्य सरकारच्या कर्मचाऱ्यांप्रमाणे वेतन मिळावं ही प्रमुख मागणी एसटी कर्मचाऱ्यांची आहे. ती मागणी मान्य होण्यासारखी असल्याचं पडळकर म्हणाले. एसटी महामंडळाचे व्यवस्थापकीय संचालक म्हणजे MD सरकारची दिशाभूल करत असल्याचा आरोप त्यांनी केलाय. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हेच राज्याचे परिवहन मंत्री देखील आहेत. त्यांनी राजकीय इच्छाशक्ती न दाखवल्यामुळे संपाची वेळ आल्याचं नरेटिव्ह आता उभारलं जाते. राज्य शासनाच्या कर्मचाऱ्यांप्रमाणे वेतन श्रेणी मिळावी अशी मागणी एसटी कर्मचाऱ्यांची आहे. ही मागणी समोर आली की महामंडळ तोट्यात असल्याचं कारण दिलं जातं. अशात पडळकरांनी एसटी महामंडळाच्या वर्षभराचा हिशोब मांडलाय. एसटी महामंडळाचे MD दिशाभूल करत असल्याचा आरोप पडळकरांनी केला. 410 कोटी रुपयांचा पगार एसटी कर्मचाऱ्यांना जातो असं एसटी महामंडळाचे MD म्हणतात. मात्र प्रत्यक्षात पगाराचा आकडा हा 347 कोटी रुपये आहे. शिवाय 30 कोटी ओव्हर टाइमचा पगार आहे.
पडळकर म्हणाले की MD सांगतात की 410 कोटी रुपये पगारात वितरित होतात, प्रत्यक्षात पगार दिला जातो तो 347 कोटी, 50 ते 60 कोटी रुपयांची तफावत आहे. वरचे 50 ते 60 कोटी दिले तर राज्य शासनाच्या कर्मचाऱ्यांइतकेच वेतन होईल, असा तर्क पडळकरांनी मांडलाय. MD पगाराचा आकडा वाढवून सांगत आहेत, मुद्दाम महामंडळाला तोट्यात दाखवत आहेत, त्यामुळे एसटी कर्मचाऱ्यांवर संपाची वेळ असल्याचं बोललं जाते. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडे परिवहन मंत्रालयाची जबाबदारी आहे. पडळकरांनी परिवहन विभागावर गंभीर टीका केली आहे, त्यामुळे एसटी कर्मचाऱ्यांच्या संपास परिवहन विभागाची निष्काळजी जबाबदार असल्याची चर्चा सध्या सुरू झाली आहे. आमदार गोपीचंद पडळकरांनी माध्यमांशी बोलताना माहिती दिली. ते म्हणाले, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी एसटी कर्मचाऱ्यांचं म्हणणं ऐकून घेतलंय, ते सर्व मागण्या मान्य करण्याच्या तयारीत आहेत. एसटी परिवहन विभागाच्या अधिकाऱ्यांवर पडळकरांनी गंभीर आरोप केले. त्यानंतर त्यांनी फडणवीस या मुद्द्यावर सकारात्मक असल्याचं सांगितलं. मुख्यमंत्री शिंदेंची राजकीय इच्छाशक्ती कमी पडत आहे, त्यामुळे संपाची वेळ आली असलं नरेटिव्ह या माध्यमातून आपोआप सेट होते. यावर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे काय भूमिका घेतात याकडे सर्वांचं लक्ष लागले. सध्या गणेशोत्सवाची चाहूल लागली, त्यामुळे राज्यभरातून लोक वेगवेगळ्या ठिकाणी प्रवास करणार आहेत. शिवाय 2 महिन्यांवर विधानसभेच्या निवडणुका येऊन ठेपल्यात. एसटी कर्मचाऱ्यांचा संप ऐन सणासुदीच्या वातावरणात झालाय, तर नागरिकांना यामुळे मोठ्या प्रमाणात त्रास सहन करावा लागतोय. परंतु या सगळ्या घडामोडींवर आपल्याला काय वाटतं आणि एसटी कर्मचाऱ्यांची भूमिका योग्य आहे का आणि सरकारने यावर नेमकी काय पावलं उचलली पाहिजे याबद्दल आपल्याला काय वाटतं ते कमेंट करून नक्की सांगा. आणि हा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक शेअर करायला विसरू नका आणि असेच नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी times of democracy TOD मराठीच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.